आपल्या नात्यामध्ये कोणत्याही प्रकारची फूट पडू नये म्हणून आपण प्रयत्न करत असतो आणि समोरचा व्यक्ती आपल्याला कितीही त्रास दिला तरी त्याला उलट उत्तर आपण कधीही देत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देते तेव्हा आपल्याकडे दोन पर्याय असतात. पहिला पर्याय म्हणजे सहन करणे आणि दुसरा पर्याय म्हणजे बोलून दाखवणे. पण यापैकी खास करून आपण जो उपाय करत असतो तो म्हणजे सहन करणे. असे केल्याने त्या व्यक्तीला काहीही फरक पडत नाही व तो आपल्याला सतत त्रास देऊ लागतो. आपण त्याला असा संदेश देत असतो की तुम्ही तुमची वाईट वागणूक चालू ठेवा आणि सहन करत राहत जातो. आपण आपली सहनशीलता आहे तेवढे आपण सहन करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ज्यावेळी आपली सहनशीलताच्या बाहेर एखादी गोष्ट जाईल त्यावेळेस आपल्याला ते सहन होत नाही, त्याचे वाईट परिणाम होत असतात. सहन केल्यामुळे आपल्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम होत असतो, आपले आरोग्य बिघडत असते. त्याचप्रमाणे आपण चुका करणाऱ्या व्यक्तीला प्रोत्साहन देखील देत असतो. तू ह्या चुका करत जा, मी त्या सहन करत जातो. हा पर्याय चुकीचा आहे. एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल आणि आपण बोलून टाकले तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला तुमचा स्वतःबद्दल आदर आहे हे सिद्ध होत असते. जर आपण बोलून दाखवले तर त्या समोरच्या व्यक्तीची चूक परत करणार नाही आणि आपले नुकसान होण्याचे थांबेल. जर समजा एखादा व्यक्ती तुमच्या घरासमोर कचरा टाकत असेल आणि तुम्ही काही त्याला बोलला नाही तर कचरा टाकतच गेला तर तुम्ही सहन करत राहिला तर तुमच्या घरासमोर कचऱ्याचा मोठा ढीग होईल आणि याचे परिणाम खूप वाईट होतात. परंतु वेळीच जर तुम्ही बोलला तर ती गोष्ट पुन्हा तिथे कचरा टाकणार नाही, गोष्टी तिथेच थांबतील. त्याचबरोबर जर एखादा आजार आपल्याला झाला आणि डॉक्टरांनी दिलेल्या औषधापासून आपल्याला तो आजार कमी होत नसेल तर आपण डॉक्टरांना बोलावे की औषधाने मला काही फरक पडत नाही, तर डॉक्टर आपल्याला दुसरी ट्रीटमेंट देऊ लागतील व आपण त्या आजारातून बाहेर पडू. जर आपण काहीच बोललो नाही तर आपल्याला आजार वाढत जाईल व त्याचे परिणाम ही वाईट होतील. म्हणून कधीही कोणीही आपल्याला त्रास देत दिला तर तो सहन करत बसण्यापेक्षा त्याला बोलून दाखवणे हा उपाय योग्य आहे. परंतु जेव्हा आपण इतरांना बोलून दाखवत असतो त्यासाठी काही नियम आहे, ते म्हणजे वेळेला आपण आपले बोलणे इतरांना बोलून दाखवत असतो त्यावेळी मनामध्ये प्रेम आदर असला पाहिजे व त्या भाषेतच आपल्याला ते इतरांना समजून सांगायला हवे, तरच समोरचा व्यक्ती आपले म्हणणे ऐकून घेईल व आपल्याला बोलण्याचा प्रतिसाद देईल. कारण समाजामध्ये लोक प्रेम आदर यालाच महत्त्व देत असतात. जर आपण प्रेम आणि आदर मनामध्ये ठेवून इतरांना आपले म्हणणे पटवून दिले तरच तो व्यक्ती पुन्हा आपल्याला त्रास देणार नाही. आपल्या मनामध्ये ज्याप्रमाणे नात्यांचे संबंध ठेवायचे आहेत तेच त्याला व्यवस्थित पटवून द्यावे, तरच तो आपले म्हणणे ऐकेल. म्हणून कधीही कोणत्याही व्यक्तीवर जर, जर त्रास देत असेल तर त्याला सहन करण्यापेक्षा बोलून दाखवावे. हे म्हणणे बोलून दाखवताना आपल्या मनामध्ये प्रेम आदराने ते समजावून सांगावे, तरच त्याला प्रतिसाद मिळेल व ती व्यक्ती पुन्हा चूक कधीही करणार नाही आणि आपल्यालाही त्रास होणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.